आजचा विषय जरा हार्ड आहे मित्रांनो. तर आज फक्त मी व्हिडिओ बनवतोय. जर व्हिडिओ बनवून जर त्या पुढल्या व्यक्तीला जर फरक नाही पडला तर उद्याच्याला डायरेक्ट फोटो सकट 2 दिवसाची मुदत देणार आहे मी. 2 दिवसाची, 2 दिवस वाट बघणार आहे. व्हिडिओ बघून जर परिणाम झाला, माझी रक्कम मला वापस दिली तर ठीक आहे, नाहीतर पुढलं पाऊल उचलण्यापेक्षा आपलं गोडी सांगतोय मी, त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर आता तुम्ही म्हणता झालं काय संभव, सविस्तर विषय ऐकून घ्या. आणि तुम्ही पण अशा खोटारड्या माणसापासून, फसव्या माणसापासून जरा सावध व्हा. गोड बोल्यापासून, वरनं एक गोड बोलायचं, आतनं काय तिसरंच, समधी एकत्रच, असा एक प्रकार माझ्याबरोबर झालेला आणि त्या प्रियंकाला सुद्धा माहीत आहे, नंतर सुद्धा माहीत झालता. तर एका लेडीजने केलेली माझी फसवणूक होय, तुम्ही जे ऐकताय ते बरोबर आहे. तर सोमादादा एवढं हुशार, एवढं चलाक, असं कसं फसवू शकते आणि कशा बाबतीत, पैशा बाबतीत झालेली. मग कुणी केली आणि कशी केली, सुरुवात कशी झाली, तर कसं आहे माहिती आहे का, एखादं मुखचित्र जरी इवळलं जरा तरी आपण तुकडा टाकतो. तसाच एक प्रकार की बाबा एवढं इवळतंय, एवढं काहीतरी प्रसंग आलाय तर माणूस कुणी पण कोणाला हातभार तर करतच असतंय. हे दळणवळण चालू असतंय आपलं पहिल्यापासून, आपल्या रक्तातच आहे की बाबा लगेच पाजर फुटतो, हळवं म्हणाय देतो. तर ती लेडीज कोण आहे, कुठं राहते, बारामतीमधली, म्हणून बाकीचा तर विषय सुटला तुमचा, म्हणजे की बाबा कुठल्या गावची असन म्हणून सांगतो पहिल्यांदाच बारामतीमधली. तर मला ब्लॅकलिस्टला टाकलं कारण की पैसे मागतोय म्हणून. मग देणं काम आहे ना, गेल्या महालक्ष्मीला पैसे घेतलेले आहे, आज दुसरे आता गणपती आलं महालक्ष्मी तरी अजून पैसे द्यायचं नाही.
दुसऱ्या महालक्ष्मी आल्या थोड्या दिवसानं.
बरं मग दादा तुम्ही त्यांच्या घरच्यांना सांग, होय समज झालेलं या घरची फक्त टोलवा टोलीवर आहे दिसायला फक्त. आता जे असेल ते स्पष्ट बोलतो मी, आणि प्रकरण कुठं पण जाऊ द्या, पण आता व्हिडिओच्या माध्यमातून फरक पडला, आला कॉल, मला मुदत दिली, सांगितले की दादा ह्या दिवशी देईन तर ठीक आहे, नाहीतर मग कोण आपल्या आबरू आलं तर कोण इज्जती यायला पण ही मागं पुढं बघत नाही. म्हणतात की कोण आपली इज्जती आलं तर समोरचा लायकी यायला सुद्धा घाबरत नाही, असं काम आहे. आता त्या लेडीजची ओळख कशी झाली बघा, त्यांच्या घरी होता बड्डे, बर्थडे. तर इन्व्हाइट केलं आम्हाला, तर प्रियंकाला आम्हाला पण, मी आणि अजून एक जोडीदार होतो तो, आम्ही दोघं गेलो. तिथंच खरी ओळख झाली. दादा आम्ही तुमचे पहिल्यापासून व्हिडिओ बघतो, हे ते आमचं कपड्या दुकान आहे, इथं फ्लॅट आहे, इकडं भाड्याने फ्लॅट आहे. आणि ते समजा बघितलं मी, दीर परत त्याला त्यांची सासू मिस्टर हे ते एकदम चांगलं घराणं आहे, ते भारी वाटलं. बघा आता मी कसं बोललो. मग हे झाल्यानंतर बड्डे वगैरे केला, मुलांसाठी पण त्यांनी तिथलं थोडं खाऊ दिला, केक वगैरे. आलो घरी. नंतर परत त्याला एकदा काहीतरी चहा पाण्याला अजून बोलवलं नाही, तीच आली भेटायला. आपल्या मुलीचा बड्डे होता दुर्गाचा, आणि त्या बड्डेला ती आले. मग गिफ्ट घेऊन आले. हो काही बाहुली आणली होती. या बाहुलीने तर वळखा मी कोणाला बोलतोय. ही बाहुली आणली होती. फोटो वगैरे काढलं, सगळं झालं. आणि मग तिथं पण ओळख वगैरे झाली चांगलं. परत त्याला एक दिवशी त्यांची सासूबाई पण घरी आल्या, इथंच कंपनीत आहेत ते आल्या, त्यांच्या संग चहा पाणी झालं, ओळख झाली. त्यांना पण पगार भरपूर आहे, मिस्टर पण चांगलं हे करतात फ्लॅटचे कामं वगैरे, आणि घरी कपड्या दुकान एवढं भारी या. मग विषय झाला काय, तर महालक्ष्मी अगोदर त्यांनी मला मेसेज केला की दादा कुठे आहेत? म्हणलं मी आहे घरी, का होत आहे? ऐका ना जरा थोडे प्रॉब्लेम आला आहे, एक हेल्प पाहिजेत होती, मदत. आणि परत बघा लय म्हणजे पुढं बेकार लय झालेलं, तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग ऐका, कारण तिथं प्रियंका समोर झालेलं आहे काय गोष्टी. मी म्हणलं सांगा ना काय. अहो म्हणले 20,000 30 50,000 मागितले होते पहिल्यांदा, 50,000 रुपये पाहिजे. तर म्हणलं 50 एवढं तर नाही गाड्या. म्हणलं फर्स्ट आपलं कसं आहे का हो दादा, तुम्हाला काय आमचा विश्वास नाही का? तुम्हाला काय घर माहीत नाही का? माझा नवरा माहीत नाही का? सासू माहीत नाही का? दीर माहीत नाही का? म्हणलं समजा माहीत आहे, बरोबर आहे. मग मला ह्या विचाराने मला पण एक वाटलं की बाबा चला घर पण इथंच आहे, फ्लॅट इथं, समजा इथंच आहे, म्हणजे समजा डोळ्यानं बघितलं, ओळख पण झालेली, परत त्या नंबर पण आहेत, काय हरकत नाही. पण म्हणलं तुम्हाला कसं काय अडचण आली? अहो अडचण आली. मग म्हणलं दादांना सांगा की मला मागायला, म्हणजे तुमच्या मिस्टरांना. तर ते म्हणले नाही ना, ते तर प्रॉब्लेम आहे, त्यांनी तर मला पुढं घातलंय की म्हणते आपण एवढी मोठी लोकं आणि ते 10 20 50 हजार मागणं म्हणजे शोभत नाही. मग तूच माग, कसं आहे तूच व्हिडिओ बघते त्यांचे, तुझं पण कॉन्टॅक्ट आहे चांगलं, तू बोल दादांना वैयक्तिक, माझं नाव सांग आणि घे, आणि माझ्या सासूचं पण सांग.
मी म्हणलं असं का, बरं बरं ठीक. मग मला वाटलं असं आयला एवढं मोठी आहे ती घरातली म्हणल्यानंतर काय कदाचित थोडी रकमेसाठी लाजत असते नाही, म्हणून ताईने काय बोललं दादाने काय बोललं, ठीक आहे आता बोलतात तर विश्वास आहे ना, आणि ब्रँड लोक चांगल्या घरातली, म्हणून मी काय केलं तरी पण म्हणलं पहिलाच व्यवहार आहे म्हणून 10च पाठवले. 10 पाठवल्यानंतर परत त्याला म्हणले दादा म्हणजे 50 मागत होते, पण मला तुम्हाला सांगतो नाही होय नाही होय करून बळच 30वर आलो. बरं ठीक आहे म्हणलं 20 देईन. बरं ठीक आहे म्हणले दादा 20 तरी द्या, म्हणजे आमच्या महालक्ष्मीचा सण हे होईल, त्यांचं पण पगार नाही असं तसं वगैरे काय XYZ सांगितलं त्याने घरातलं. मग मी तुम्हाला सांगतो 10,000 माझ्या परीने मी पाठवले. नंतर म्हणले अहो 10 दादा 20 तुम्ही बोलला होता, अजून 10 तरी द्या ना. लई वळल्या द्याच म्हणायचे, काही करू नका. ती मला म्हणत्या कसं काय दादा आणि 10 दिले हे ते, तू जा ना घरी. म्हणलं बरं ठीक आहे म्हणलं जरा 2 दिवस वेट करा. मग इथं मी पण माझ्या फ्रेंडला बोललो, माझ्याकडे DOP अजून दुसरं कोणतरी होतं त्यांना, म्हणलं ठीक आहे आपण गेलो तुला का आपण तिघं पण त्यांच्या घरी दे म्हणले काय नाही अडचण. मग मी अजून 10 पाठवले, 20,000 पाठवले. 20,000 रुपये पाठवले, फक्त एका आठवड्याच्या बोलीव घेतले होते, एक महिन्याच्या, कारण ते आठवडा म्हणजे पेमेंटच होणार होतं त्यांचं. आता महिना होऊन गेलं, 2 महिने झालं, 3 महिने झालं, आणि त्यांच्या घरी भरल्या मोठा एक प्रॉब्लेम झाला, XYZ काहीतरी असन. मग त्या वेळेला पण तुम्हाला सांगतो तो प्रॉब्लेम झाल्यानंतर कदाचित हिथं तुम्हाला सांगतो माझ्याकडे आलते सर्वजण हिथंच एक आपलं माणुसकीच्या नात्याने त्या टायमिंगला समजेच सासू दीर नवरा ज्याला पैसे दिले ती नवरा बायको समजे आलते, त्यांच्या सर्वांसमोर मी सांगितलं की म्हणलं बरं ते जाऊ द्या तुमचं ठीक आहे असू द्या, चलत राहतात काय गोष्टी. तर ते म्हणलं माझं 20,000 रुपये होते म्हणलं त्यांच्याकडे. हा 20,000
खोटं बोललं.
20,000 कसले म्हणले, आणि हिने काय आम्हाला सांगितलं नाही, सासू त्यांनी हातच वर केलं, मग मला माहीत नाही. हो तुम्हाला सांगतो त्यांच्या मिस्टरांनी सुद्धा हात वर केले, म्हणले आम्हाला माहीत नाही, आम्ही कधी माहितल्यात आणि आम्ही कशाला मागन. होय गय तू 20,000 घेतलं काय? ते होय म्हणले, कारण माझ्याकडे स्क्रीनशॉट होते. म्हणले तुम्हाला खोटं वाटलं फोनपे काढलं स्क्रीनशॉट, मग फोनपे दाखवलं, हे बघा कुठल्या तारखेला दिलंय. त्यांनी डोक्याला हात लावला, म्हणले दादा असं काही नाही, आम्हाला पैशाची गरज नव्हती, आता आमच्याकडे एवढं, म्हणले आम्ही कशाला पैसे घेईन. तर हिने काय घेतलं आणि काय केलं माहीत नाही पैशाचं.
मग परत त्याला तिथं धामधूम केल्यानंतर असं समजलं की बाबा ती मेकअपच्या ऑर्डर घेत होत्या आणि मेकअपच्या ऑर्डरसाठी बाहेर गेल्यानंतर घरचे जाऊ नको म्हणले तरी ती गेलत्या आणि मेकअपचे एक दोन ऑर्डरचे पैसे आले नाहीत, पण नंतर यायचे होते. मग घरचे ओरडत्यान, काहीतरी बोलत्यान, मग काय सांगायचं, मग असं फुकट काम करायला जाते का, म्हणून तिने माझ्याकडनं पैसे घेतले आणि ते ऑर्डरचे म्हणून घरी पैसे दाखवले होते. असा विषय काहीतरी झाला होता किंवा कोणाला तरी दिलते. हा प्रॉब्लेम समजा तिथं उघडकीस आल्यानंतर तिथं त्यांच्या सासूबाई म्हणल्या माझ्याकडे भरपूर पैसे आहेत, माझं मी लक्ष्मी केल्यात, एकही रुपयाचं तिने सामान आणलेलं नाही, मी आणलेलं आहे. नवरा म्हणला मला ह्यातलं काही माहीत नाही दादा, तुम्ही तिच्यासंग व्यवहार केला तर तिच्याकडनंच पैसे घ्या. आता एवढं समजा चार माणसात बोललेले आहेत, माझी बायको पण होती, हे पण झाला हा विषय. ठीक आहे म्हणलं, त्याचं काय नाही, असं म्हणजे तुमच्या कानावर असावं की बाबा अजून दिले नाहीत मला, 6 महिने झाले नादी लावलं, आज उद्या आज उद्या, पण तू तुम्हाला कॉल करू का म्हणलं तर ते म्हणा ए त्यांना कॉल करणार, देते ना देते, जरा प्रॉब्लेम प्रॉब्लेम. ठीक आहे, इथं आलं प्रकरण हे. आता पुढं बघा, हे समज झाल्यानंतर इथून गेल्यानंतर पुन्हा आठवड्याने ती आल्या. मी घरी नव्हतोच, आम्ही प्रियंका मी जिंतीला होतो. तर शेजारचा मोबाईल घेतला,
त्यांच्या ह्याच्यानं फोन केला.
शेजारच्या अश्विनी ताईच्या मोबाईलवरून फोन केला आणि त्यांचा कॉलच मी उचलायचं बंद केलं. तर काय म्हणल्या,
त्यांचं नाव सांगितलं पहिल्यांदा आणि आधी सांगितलं त्यांच्या मोबाईलवरून फोन केला.
हां आणि किती रुपये मागितले?
बरंच मागितलं होतं.
50,000 रुपये.
हां,
अजून अजून 50.
पहिला दिला नव्हतं तरी दुसरा आणखीन मागत होत्या.
बरं मी तिथनं कॉल कट केला, म्हणलं आल्यावर बघू, म्हणलं पैसे नाहीत माझ्याकडे. म्हणलं अहो पहिलंच, अहो म्हणले दादा ती गाडी घ्यायची आम्हाला बुक करायची, त्यांनीच मागायला लावल्या, तीच म्हणले की जा माग, आणि तुम्हाला खोटं वाटलं तर आता मिस्टरांसुद्धा मी कॉल लावून देते, मिस्टरसुद्धा तुमच्या संग बोलतील, काही प्रॉब्लेम नाही, ती देतील तुम्हाला पैसे. बघा आता आता विषय काय नाही म्हणले, तुम्हाला वाटलं घरी या काय नाही. म्हणलं कसं काय ह्यांना काय अडचण यायला लागली. नंतर परत त्याला घरी आल्यानंतर काय झालं सांग, कुठं कुठं ते येऊन बसल्या, काय काय किती मागं लागल्या सांग की,
नको.
कुठं कुठं बसल्या होत्या,
पलीकडं हॉलमध्ये, इथं आणखीन किचनमध्ये, बाहेर पण लय वेळ होता.
दिवसातनं किती वेळा यायच्या,
5-6 वेळा येत होत्या. पण फोन नाही उचलला तर लय वेळा फोन करत होत्या.
फोन नाही उचलला की डायरेक्ट घरीच.
नाही म्हणलेलं पण त्यांना कळत नव्हतं. ह्यांना चेड लावत होत्या, ह्यांचं दुखत होते लोक, त्यात जास्तच वैताग द्यायच्या. एकच शब्दाला पाणी लावत होत्या त्या. द्या की कुणाकुण पण घ्या आणि ॲडजस्ट करा, मला द्या, तुम्ही दुसऱ्याकडनं घ्या, असं करत होता.
तुमचे मित्र किती, तुम्ही तुमचे मित्र किती आणि तुमचं किती ही या, आणि तुम्हाला कोण नाही म्हणत असतं काय पण करा दादा, नाही नाही माझ्यासाठी दादा प्लीज प्लीज तुमच्या पाया पडू का, पाया पडू एवढ्यापर्यंत.
तुम्हाला काय काय आता तुम्हाला सांगू, प्रियंका तर लय वैतागली. प्रियंका म्हणले आता काय, प्रियंका म्हणत प्रियंका चहा कर ग, चहा करून प्रियंका म्हणा काय बाया म्हणली, ही कसली बाया म्हणली, काय की नाही म्हणल्या सुद्धा कळा नाही.
किती 2 तास ते एकच शब्द म्हणायच्या सारखे, कोणाकडनं पण घ्या प्लीज आणि ॲडजस्ट करा, एवढे चारच शब्द.
फक्त एकच महिना, एक महिना लगेच रिटर्न करत, एक महिना लगेच रिटर्न करत.
हा, त्यांना नाही म्हणलेलं पण कळत नाही.
म्हणलं का माझ्याकडे काय, मी झोपी गेलो अक्षर ते ऐकून ऐकून मला झोपेत ती,
तरी पण थांबल्या होत्या इथं तुमच्या पायथ्याला, झोपला तरी
आणि ती परत निघून गेलं झोपेच पण तीच आठवायचं. तिकडं पलीकडे गेलो तिथंच बाहेर केलं, पुन्हा कॉल मी
त्याचा तर आमच्यावर काढायचा.
त्यात ब्लॅक लिस्टला टाकलं. ब्लॅक लिस्टला टाकल्यानंतर पुन्हा घरी. शेवटी तुम्हाला सांगतो वैतागून वैतागून त्यांनीच यायचं बंद केलं, कारण पैसेच नव्हते त्यावेळेला. नुकतीच मी गाडी घेतली होती मोठी चारचाकी, त्या स्प्रेड मारला ही काळे. बघा मग किती दिवस झाले मी चारचाकी घेतलेली. बरं ते आता काही ॲव्हरेज XYZमुळं ते मी विकून पण टाकले, तेव्हा पैसे पण गुंतले होते. आणि माझ्याकडे खरंच त्या वेळेला पैसे जर गाडीला नव्हते गुंतवले तर मी खरोखर माझं मन असं आहे की इतकं विनंती करून दिली नसते, मी खरंच दिली असते आणि अजून गुंतलो असतो. पहिले 20 असताना सुद्धा ती 50 दिली असते, एवढं मी मन मोकळा माणूस आहे. ॲक्च्युली समजा गाडीला पैसे गुंतवले म्हणून मी रिकामा झालो होतो. दारात गाडी होती, त्यांना दाखवतो ही बघा गाडी, गाडी आणली, पैसे नाहीत, खरंच नाहीत, तेच ठेवले मी उधार, नाहीच म्हणा.
किती गाडी आणून 4-5 दिवस झाले असते नाही का, तेव्हा चालतं तरी तसंच म्हणायचं.
बरं मग आता झालं काय त्याच्यावर, आता मी पैसे मागवतोय तर काहीच नाही, रिप्लायच नाही, रिप्लायच नाही, रिप्लाय मोबाईलच एकतर बंद केला. पर दुसरा नवीन नंबर घेतला, त्याच्यावर मी केला, तरी पण तुम्हाला सांगतो ते पण हेच. आणि आता तर ब्लॅक लिस्टला टाकले. बरं ते ज्या मिस्टरांना मी मेसेज टाकला, मिस्टरांना मेसेज टाकला की माझे पैसे म्हणलं खूप दिवस झाले, ताईंना निरोप द्या, असा अंगठा केला आहे.
झालं काय त्यांचेच पैसे आपल्याकडे.
ओके, काहीच नाही. अजून एक प्रकरण घडलेलं आहे, म्हणजे मी पैसे मागू नाही म्हणून थोडं म्हणजे दबावात आणण्याचा प्रयत्न केला होता त्या मिस्टराने. कसा केला ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगतो, पण आता व्हिडिओ मोठा होतो म्हणून इथंच थांबतो. जर हा व्हिडिओ बघून जर तुम्हाला वाटत असलं की बाबा सोमादादाने आमचे फोटो किंवा आपले स्क्रीनशॉट फोनपेला पाठवलेले हे जर यूट्यूबला समजायला आपली इज्जत जायचं वाचवायचे असेल, मी भेट नाही पुढं, मग तुम्ही पोलीस स्टेशनपर्यंत चला, जे आहे ते ओरिजिनल. असं नाही अगोदर मी सुचून ठेवतोय, तुमचं नाही अजून नाव घेतलं ना, तुमचा उल्लेख केला ना, तुमचं घराकडे बोट केलं, काहीच नाही अजून, कोणालाच काय माहीत नाही तुम्ही कोण आहे काय, फक्त तुमच्या जीवाला माहीत आहे काय काय झालं ते. म्हणून जर तुम्हाला आता ॲडजस्ट होत नसले अजून मला वायदा द्या महिन्याचा, 15 दिवसाचा, पण कॉन्टॅक्ट करा, मेसेज टाका. मी वाट बघतोय आज दिवसभर, उद्या दिवसभर देतोय, परवा दिवशी व्हिडिओ येणार. आणि कसा दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तिच्या मिस्टरांनी, उलटं घेतलं नवरा बायकून माझ्यावर गेम केली की मी पैसे मागू नये, त्यांना त्रास देऊ नये म्हणून. ते उद्या सांगतो. तुमच्या बाबतीत असं काय झालं असलं सांगा कमेंटमध्ये.